नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात की कुंभ राशीचे लोक वर्षाच्या पहिल्या दिवशी आवश्यक कामांना गती देतील. आर्थिक व्यावसायिक प्रयत्न चालू ठेवतील. वाद संवाद याच्यामध्ये चांगली प्रगती होईल. भावनिक विषयामध्ये अंकुश वाढेल. माहिती गोळा करण्यावरती भर दिला जाईल. भावा बहिणींशी जवळीक वाढेल. त्यामुळे या राशीच्या लोकांनी आता आळस सोडून द्यायला हवा. यांच्या विविध कामांना गती येणार आहे. राजकारण चालू राहील. सहकार्य आणि भागीदारीमध्ये रस वाढेल. सर्वांशी सुसंवाद वाढेल. या राशींना या वर्षामध्ये धैर्य, शौर्य आणि संपर्कानं सर्वत्र चांगलं राहणार आहे. यांचं मनोबल उंचावणार आहे. कार्यसिद्धी मजबूत होणार आहे. व्यावसायिक सक्रियता राहणार आहे. आवश्यक कामामध्ये समजूतदारपणा राहणार आहे. ध्येय साध्य होणार आहे. आयुष्यामध्ये तुम्ही गती दाखवणार आहात. व्यावसायिक कामं तुम्ही प्राधान्यानं करणार आहात. यशाची टक्केवारी चांगली राहणार आहे. व्यावसायिक कामांना तुमच्या गती मिळेल. व्यवस्था चांगली असेल. मोठे विचार केल्यास चांगले परिणाम मिळतील. नवीन बाबींमध्ये तुम्ही सक्रियता दाखवून द्याल. त्यानंतर प्रियजनांशी संपर्क साधल्यानं तुमचा संवाद सुधारण्यामध्ये तुम्ही सक्षम व्हाल. भावासोबत भेट होईल. भावनिक चर्चा परिणामकारक ठरेल. नातेवाईकांना तुम्ही मदत करत राहाल. प्रियजनांसोबत तुम्ही शुभ वेळ घालवाल. मतभेद दूर होतील. पाहुण्यांचं आगमन होईल. नातेसंबंधांवरती तुम्ही लक्ष केंद्रित कराल. परस्पर विश्वासाला बळ मिळेल. मनाच्या बाबतीमध्ये शुभता राहील. तुमच्या आनंदामध्ये वाढ होईल. आता तुमचं आरोग्य कसं राहील तेही यावर्षी जाणून घेऊयात. यामध्ये उत्कृष्टतेकडे तुमची वाटचाल राहील. जेवण तुमचं आकर्षक होईल. शांत आणि सभ्य तुमचं मन होईल. धैर्य प्रबळ राहील. आळस तुम्ही सोडून द्यायला हवा. तुमची कामगिरी सुधारेल. आरोग्य चांगलं राहील. या वर्षीसाठी तुमचा भाग्यवान क्रमांक आहे एक, तीन आणि सहा आणि तुमचा शुभ रंग आहे तपकिरी. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही काय करायला हवं यावर्षी? यावर्षी तुम्ही करायला हवं की भगवान भास्कर आदित्यला तुम्ही अर्घ्य अर्पण करायला हवं आणि योग्य रीतीनं दान करायला हवं. नाविन्य आणि सहकार्याची भावना तुमच्या मनामध्ये ठेवायला हवी. नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल आणि स्वामींची कृपा तर तुमच्यावरती आहेच, त्याची काही काळजी करू नका. तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.